महसूल कर्मचारी शेतकऱ्यांच्या शेती बांधावर, शेतकऱ्यांना मात्र अनुदानाची प्रतीक्षाच. गोंडगाव तालुका भडगाव येथे महसूल कर्मचारी तलाठी धनलक्ष्मी टेंभुर्णे मॅडम, कृषी सहाय्यक पोलीस पाटील, पत्रकार, गावातील प्रतिष्ठित नागरिक, शेतकरी यांच्या उपस्थितीत दलवाडे गोंडगाव नावरे शिवारात शेतीची प्रत्यक्ष बांधावर जाऊन पाहणी केली. खरीप हंगाम पूर्णतः धोक्यात आला असून शेतकऱ्यांच्या टाकलेला खर्च देखील निघणार नसल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. मका, सोयाबीन, मोसंबी, लिंबू फळबागायतदार शेतकऱ्यांच्या कापूस वेचणीला लगाम लावत संपूर्ण सप्टेंबर महिना पाण्यात गेल्याने तेल तूप गेलं आणि हातात धुपाटणं आलं अशी अवस्था शेतकऱ्यांची झाली असताना शासन सांगते की संपूर्ण सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे. दिवाळी पूर्ण शेतकऱ्यांच्या खात्यावर ओला दुष्काळाची रक्कम जमा होईल असं आश्वासन मिळत असताना हातात पैसे नसताना रब्बी हंगामाची पेरणी कशी करावी अशी चिंता शेतकऱ्यांना सतावत आहे. गोंडगाव तालुका भडगाव येथील शेतकरी गोविंदा भिकाजी पाटील, नानाजी भिकाजी पाटील, हिरालाल भिकाजी पाटील यांचे संपूर्ण शेत पाण्याखाली गेल्याने शंभर टक्के नुकसान झाले असून शासनाकडून मोठ्या मदतीची अपेक्षा व्यक्त होत आहे. Mdtv news साठी तालुका प्रतिनिधी सतीश पाटील, भडगाव.